हे बिल मंजूर झालं तर पॉलिटिकल पार्टीज संपल्या आणि या संदर्भातल्या असणाऱ्या अनेक राज्यांच्या पार्टीजने ही चिंता व्यक्त केलेली आहे. ही चिंता फक्त कोणी व्यक्त केलेली नाही, तर NCP ज्यांचं सिम्बॉल तुतारी आहे त्यांनीच या संदर्भातलं वक्तव्य केलेलं नाही अशी परिस्थिती आहे. इलेक्शन ही लोकांच्या इच्छेप्रमाणे 5 वर्षाच्या आतमध्ये लोकांनी इच्छा व्यक्त केली नाही तर नियमाप्रमाणे 5 वर्षानंतर इलेक्शन होणार. आता पहिला बळी जो गेला की लोकांच्या इच्छेचा असणारा बळी गेला की त्यांना असं वाटतंय की आपण निवडून दिलेला प्रतिनिधी यांनी आता विश्वास गमावलेला आहे आणि म्हणून पुन्हा निवडणुका जायच्या आहेत. हा बेसिक फीचर जो आहे तो बेसिक फीचरच आपण त्या ठिकाणी हाणून पाडतोय. घ्या, मतदार राजा की निवडून आलेला प्रतिनिधी हा राजा, हे बिल नेमकं काय साधतंय? तर हे बिल 5 वर्षासाठी निवडून दिलेलं सरकार कायम राहील हे त्या ठिकाणी बघतं. त्याच्यामुळे डिक्टेटरशिप ही येण्याचा मार्ग मोकळा झाला हे आपण असणारं लक्षात घ्या. या बिलामुळे काल जे वक्तव्य मी ऐकलेलं आहे की आम्ही कुठलंही स्ट्रक्चर त्या ठिकाणी डिस्ट्रॉय करत नाही. दुर्दैवाने बेसिक स्ट्रक्चर पार्लमेंटरी डेमोक्रेसीचं जे आहे तेच तुम्ही मोडताय. पार्लमेंटरी डेमोक्रेसीमध्ये लोकांना जेव्हा पाहिजे तेव्हा इलेक्शन, इलेक्शन ही लोकांच्या इच्छेप्रमाणे 5 वर्षाच्या आतमध्ये लोकांनी इच्छा व्यक्त केली नाही तर नियमाप्रमाणे 5 वर्षानंतर इलेक्शन होणार. आता पहिला बळी जो गेला की लोकांच्या इच्छेचा असणारा बळी गेला की त्यांना असं वाटतंय की आपण निवडून दिलेला प्रतिनिधी यांनी आता विश्वास गमावलेला आहे आणि म्हणून पुन्हा निवडणुका जायच्या आहेत. हा बेसिक फीचर जो आहे तो बेसिक फीचरच आपण त्या ठिकाणी हाणून पाडतोय अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून हे जसं आहे तशाच रीतीने आपल्याकडे असणारं राज्याचा स्वतःचा स्वायत्तेचा अधिकाराचा क्षेत्र आहे आणि केंद्राचं स्वतःचं स्वायत्तेचं राज्याचं अधिकार आहे. आता या अधिकारामध्ये राज्यांना त्यांच्या राज्यामध्ये पार्लमेंट आणि लोकसभेच्या इलेक्शन कशा घ्याव्यात, जर पार्लमेंटने कायदा केला नसेल तर त्यांना रेग्युलेट करता येतं अशी असणारी परिस्थिती आहे. म्हणजे राज्यांची जी स्वायत्तता आहे ती स्वायत्तता ह्या ठिकाणी संपते, हे आपण असताना लक्षात घ्या.
तुम्ही आता शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा उल्लेख केला. शरद पवारांना काही दिवसांपूर्वी Amit Shah भेटायला आले होते त्यांच्या वाढदिवसानिमित्त. आज शरद पवार मोदींना भेटायला गेलेत. तुम्हाला काय वाटतं की ही बिलापुरतंच मर्यादित राहील की पुन्हा, कारण की जी चर्चा सुरू आहे की NDA मध्ये सुद्धा यांचा सहभाग असण्याची शक्यता आहे भविष्यातला?
ते मी देशाच्या पुढच्या राजकारणाच्या संदर्भातलं असताना मगाशी बोलत होतो. हे बिल मंजूर झालं तर पॉलिटिकल पार्टीज संपल्या आणि या संदर्भातल्या असणाऱ्या अनेक राज्यांच्या पार्टीजने ही चिंता व्यक्त केलेली आहे. ही चिंता फक्त कोणी व्यक्त केलेली नाही तर NCP ज्यांचं सिम्बॉल तुतारी आहे त्यांनीच या संदर्भातलं वक्तव्य केलेलं नाही अशी परिस्थिती आहे.
त्यांच्या भूमिकेबाबत थोडी,
उलट सुप्रिया सुळे यांचं असणारं वक्तव्य जर खरं मानलं सभागृहातलं तर त्यांनी स्वागत केलं, फक्त JPCमध्ये जावं एवढंच म्हटलेलं आहे.
त्यांच्या भूमिकेविषयीच थोडं अजूनही साशंकता आहे.
फ्युचर पॉलिटिक्स कसं, म्हणजे फ्युचर ह्या देशाची रचना कशी राहील, हे बिल जर आलं तर मी जसं म्हणालो डिक्टेटरशिपकडे आहे. हे बिल थांबवले गेलं तर आजचे राजकीय पक्ष आणि डेमोक्रेसी ही शाबूत राहते अशी परिस्थिती आहे.
तर तुम्ही निवडणूक आयुक्तांना पत्र दिलं होतं राज्याच्या EVMच्या संदर्भात काही माहिती मागवली होती, माहिती आली आहे का, काही उत्तर दिले आणि तुमचं त्या संदर्भातलं लढाचं?
ते आम्ही आत्ता असणारं जे आहे ते जे चीफ इलेक्टोरल ऑफिसर आहेत महाराष्ट्राचे, म्हणजे इलेक्शन कमिशनचे जे प्रतिनिधी आहेत त्यांना असणारं आम्ही एक पत्र लिहिलं होतं, त्याचं अजून उत्तर आलेलं नाही. आम्ही या 30 तारखेपर्यंत असताना त्यांचं उत्तर येतं काय हे पाहणार आहोत. त्या पत्रामध्ये आम्ही असताना म्हणालो होतो की इलेक्शन कमिशनची वेबसाईट अशी म्हणते की 6 नंतर 75 लाखाचं मतदान झालेलं आहे. आता त्याची फोड काही जण सांगतात की 5 आणि 6मध्ये झालेलं मतदान जे आहे तेही इन्क्लूड आहे असं त्या ठिकाणी सांगितलं जाते. आम्ही त्याचं डिस्प्यूट करत नाही आहोत. आम्ही एवढंच फक्त त्यांना असं विचारलेलं आहे की 6 नंतरचं जे मतदान झालेलं आहे पोलिंग स्टेशन्सवरती, त्या प्रत्येक पोलिंग स्टेशनवरती नियम असा आहे की त्याला काउंटर द्यावं लागतं, म्हणजे त्याला असा टोकन द्यावं लागतं. तर ते टोकन दिले आहेत का, आणि ते टोकन दिले असतील तर किती टोकन दिलेले आहेत याचे फिगर्स आम्ही असताना त्या ठिकाणी मागितलेले आहेत. काही रिटर्निंग ऑफिसरकडे सुद्धा आम्ही असताना ती माहिती मागितलेली आहे. काही रिटर्निंग ऑफिसरने आमच्या इथं किती टोकन वाटप करण्यात आले अख्ख्या विधानसभा मतदारसंघामध्ये त्याचीही त्यांनी असताना आकडेवारी दिलेली आहे.
त्यांचेच काहीतरी 20 खासदार का ते गैरहजर राहिले म्हणजे
भाजपच्या यामध्ये 20 खासदार उपस्थित नव्हते.
याच्यावरती आधी त्याच्यावरती होतं.
पहिले एक एक विषय होईल.
झालं.
म्हणजे म्हणजे जे फॅशन.
वेगळा प्रश्न आहे. तू काय?
मी असं म्हणेन, काँग्रेस पक्षाकडे 5-6 दिवस आहेत या संदर्भातली भूमिका घेण्याच्या संदर्भातलं. जे दोन बिल इंट्रोड्यूस केलेले आहेत, एक युनियन टेरिटरीसाठी आणि एक नॉन युनियन टेरिटरीसाठी. काँग्रेसने ह्या जर 5-6 दिवसामध्ये भूमिका घेतली नाही तर हे बिल मंजूर होऊन जाईल असं मी त्या ठिकाणी मानतोय. आणि हे बिल ह्याच्यातलं मंजूर झालं तर पॉलिटिकल पार्टीज संपल्या म्हणून आपण असताना समजा. हे जसं बिल आहे तसं दुसरं एक बिल आहे त्याच्यामध्ये, ते म्हणजे वक्फ बोर्डाचं असणारं बिल असं मी त्या ठिकाणी मानतोय. हे 5-6 दिवस माझ्या अंदाजानं येणाऱ्या पुढच्या कालावधीला शेप देतील असं मी त्या ठिकाणी मानतोय. आणि मी जसं म्हणालो की काँग्रेसच्या भूमिकेवरती फार मोठी मदार आहे अशी परिस्थिती आहे.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.